अक्कलकोट रोड एमआयडीसीतल्या एका कारखान्यात पाण्याची टाकी साफ करण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांचा टाकीत गुदमरून मृत्यू झालाय. या घटनेमुळे तरुणांच्या नातेवाईकांनी कारखान्यात एकच गर्दी करत गोंधळ घातलाय. सुरक्षेची कोणतीही काळजी न घेतल्यानं दोषींवर कारवाई करण्याची मागणी करत जोपर्यंत कारवाई होऊन अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही अशी ठाम भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे.
शुक्रवारी एमआयडीसी भागातील पोमानी एप्रिल्स या कारखान्यातील हौदाची टाकी साफ करताना दोन कामगारांचा गुदमरून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना सायंकाळी पाचच्या सुमारास घडल्याची माहिती मिळाली आहे. असे सांगण्यात येत आहे की गेले वीस ते पंचवीस वर्ष या हौदाच्या साफसफाईचे काम झाले नव्हते, त्यामुळे या हौदामध्ये कोणते रसायन होते का ज्यामुळे या दोन तरुणांचा मृत्यू झाला याची चौकशी व तपास स्थानिक प्रशासनाकडून करण्यात येत आहे. सागर नारायण कांबळे वय वीस, सिद्धाराम यशवंत सलगिरी वय अठ्ठावीस अशी मृत्यू पावलेल्या तरुणांची नावे आहेत. शनिवारी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथील शवविच्छेदन विभागाकडे नातेवाईकांची गर्दी झाल्याचे दिसून आले. जोपर्यंत या कारखान्याच्या मालकावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही असे नातेवाईकांकडून सांगण्यात आले.
ना माझं नाव नागेश यशवंत चलगेरी, माझ्या भावाचं नाव सिद्धाराम चलगेरी. माझा भाऊ टाकी साफ करताना खाली गेला होता, खा- टाकीत उतरला होता आणि ते टाकीमध्ये गाळ भरपूर होती आणि आमचं भाऊ ती ॲसिड आमचं घालत होता आणि मालक म्हणला नको मी आणतो ॲसिड, आणि ॲसिड तिने स्वतः आणून टाकला आत टाकून आणि नंतर ना आमचं भाऊ ते बाहेर आले, ते ॲसिड ते हे होस तर बाहेर आले. नंतर आमचं भाऊ खाली उतरला. खाली उतरल्यानंतर ते ॲसिड आणि ते खालचं गाळ मिळून हे झालं, तिला अ, श्वासोच्छ्वास घेता आला नाही आणि इकडच्या भिंतीला धडकून इकडच्या भिंतीला धडकून हे झालं आणि श्वासोच्छ्वास बंद झाला आणि खाली पडला तिने. आणि खाली पडल्यानंतर अ, दुसरा सागर अ, कांबळे म्हणून आहे, तिने एकटा खाली उतरला तिला वाचवण्यासाठी. तिने बी गेला, तिने बी हात पकडून तिला वज्ज झेपलं नाही आणि तिचं बी श्वासोच्छ्वास हे झालं आणि तिने बी पडला खाली. तिने पडल्यानंतर बाकीचं अ, अजून एकटा सागर अ, मेळकुंदे म्हणून होता, तिने पण गेला खाली वाचवायला तिला आणि तिने हात पकडला आणि पकडल्यानंतर तिने तिचं बी श्वासोच्छ्वास हे व्हायला लागला. तिने आला वरती पळून. तिने आल्यानंतर बाकी बाकीचे जे कंपनीतले सगळे अ, हा कामगार लोक आणि मालक लोक काय ऍक्शन घेतले नाही लवकर, त्यांच्यावर बघून थांबत होते आणि पाणी मार हे मार करत होते आणि अजिबात ऍक्शन त्यांच्यावर घेतले नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथनं बॉडी घेऊन जाणार नाही.
काल जे एम I D C भागामध्ये दोन मजूर कारक मुलांवरती टाकी साफ करत असताना जो मृत्यू झाला, ते मृत्यू झाल्याचं कारण एकच आहे की ती टाकी गेल्या वीस वर्षा वर्षापासून त्या मालकाने स्वच्छ केलेली नव्हती आणि त्या टाकी स्वच्छ करायच्या अगोदर त्या मालकाने ॲसिड टाकलं. त्या ॲसिडचं आणि त्या पहिल्या दुर्गंधीचं मिश्रण होऊन अक्षरशः दोन्ही मुलांना वर येता आलंच नाही आणि आवाजही आला नाही. आज त्यात प- पडल्यानंतर जे दोन मुलं होते त्यांना वाचवलं गेले, त्यांच्यासुद्धा गुरमरल्यामुळे ते वर आले. तरी त्या फॅक्टरीमधल्या एकाही कामगाराने किंवा मूल मजुराने त्यांना वाचवायचा प्रयत्न केलेला नाही. जवळजवळ तब्बल एक ते दोन तास दोन तास झाल्यानंतर कळालं की ते मुलं चक्कर येऊन पडलात, बेशुद्ध अवस्थेत आहे सांगितलं नातलगांना. जास्त बकर दोन्ही मुड-, मुडदे पडलेले होते मृत्युमुखी. तर अशा त्या फॅक्टरीच्या मालकांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा नातेवाईकांची मागणी आहे. जोपर्यंत मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत इथनं बॉडी ताब्यात घेतली जाणार नाही.